आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की लठ्ठ कुणाला म्हणायचं. तुम्ही कोणालाही म्हणा की तुझं वजन वाढल्यासारखं वाटतंय, तुझं पोट सुटल्यासारखं वाटतं, तर तो म्हणतो मी खात्यापित्या घरचा आहे. आपल्याकडे खात्यापित्या घरचं असणं म्हणजे काय, पोट थोडं सुटलेलं असणं. आणि आम्हाला तर आम्ही असं म्हटलं की ते आम्हाला म्हणतात आम्ही खात्यापित्या घरचे आहोत आणि तुम्ही दुष्काळग्रस्त आहात. <laughs> आता आम्ही लातूर औरंगाबादचे लोक दुष्काळग्रस्त आहोतच तशा. मग ओळखायचं कसं? आणि सब्जेक्टिव्हली कसं आहे की एखादा विद्यार्थी जेव्हा हॉस्टेलवरनं घरी जातो तेव्हा त्याला आई म्हणतेच की तू बारीक झाला, आग्रहाने त्याला खाऊ घालते. कारण आईला असं वाटतं किंवा जर मुलगी माहेरी आली तर आई म्हणतेच की सासरी तुला जाच आहे आणि तू बारीक झाली. मग हे सब्जेक्टिव्ह आपल्याला नको. मग ऑब्जेक्टिव्ह क्रायटेरिया काही आहे का की कोणाला लठ्ठ म्हणायचं? एक साधा सोपा फॉर्म्युला तुम्हाला सांगतो. तो फॉर्म्युला असा, तुमची सेंटीमीटरमध्ये उंची किती आहे ते पहा, त्याच्यातून शंभर वजा करा, जो आकडा येईल ते तुमचं किलोग्रॅममधलं जास्तीत जास्त वजन असायला हवं. भारतीय महिलांची सरासरी उंची पाच फूट आहे, म्हणजे एकशे पन्नास सेंटीमीटर आहे. एकशे पन्नास वजा शंभर म्हणजे किती, पन्नास किलो हे भारतीय महिलांचं सरासरी हे जास्तीत जास्त वजन असायला हवं. म्हणजे पन्नास ते पंचेचाळीस ही रेंज आहे. खूप लोकांना एकदम रुमाल ठेवून कोणी किंचाळल्याचे देखील आवाज आले. आणि भारतीय पुरुषांची सरासरी उंची पाच फूट सहा इंच आहे, म्हणजे एकशे पासष्ट सेंटीमीटर आहे. एकशे पासष्ट वजा शंभर म्हणजे पासष्ट किलो हे भारतीय पुरुषांचं जास्तीत जास्त वजन असायला हवं. रेंज पुन्हा साठ किलो का एकोणसाठ किलोपासून पासष्ट किलोपर्यंत आहे. मी प्राध्यापक माणूस आहे, त्यामुळे गृहपाठ द्यायची आम्हाला सवय असते. हा पहिला गृहपाठ तुम्हाला देतो, तो गृहपाठ असा की तुमचं अपेक्षित वजन किती आहे ते शोधून काढा. वाटतं बहुतांश लोकांना आपली उंची माहिती आहे सेंटीमीटरमध्ये, काही लोकांनी तो हिशोब केला सुद्धा. मग आता काय लक्षात आलं आपल्या की आपलं अपेक्षित वजन आहे बावन्न किलो आणि आत्ता आहे त्र्याहत्तर किलो किंवा आत्ता आहे ब्याऐंशी किलो, आत्ता आहे अठ्ठ्याहत्तर किलो, असं काहीतरी आकडा आपल्याला दिसला. पण त्याचा फायदा तुम्हाला सांगतो. एक फायदा काय की तुम्हाला हे कळलं की आपण लठ्ठ आहोत. दुसरा फायदा काय, किती लठ्ठ आहोत तेही कळालं. म्हणजे आपण लठ्ठ आहोत आणि आपल्याला वीस किलो कमी करायचं आहे. लक्षात घ्या, तुम्ही लठ्ठ आहात हे मान्य करणं हा लठ्ठपणा कमी करण्याच्या प्रवासातला पहिला टप्पा आहे, हे लक्षात ठेवा. तर ती पहिली पायरी तुम्ही आता ओलांडली. हा गृहपाठ केल्यानंतर पहिली पायरी ओलांडली की माझं बारा किलो कमी करायचं आहे, होईल, काळजी करू नका. मी जे सांगतोय ते जर केलं तर तुमचं वर्ष दीड वर्षामध्ये जेवढं एक्सेस वजन आहे ते कमी होईल हे नक्की. पण हे मान्य करा की माझं वजन जास्त आहे आणि किती जास्त आहे हे समजून घ्या.
लठ्ठपणाची चिंता का करायची? कारण लठ्ठपणामुळे अनेक आजार होतात. मी सांगितलं, मेंदूमध्ये रक्तस्राव, ब्लड प्रेशर वाढणे, कोलेस्ट्रॉल वाढणे, लठ्ठ लोकांना मोतीबिंदू इतरांपेक्षा लवकर होतात, यकृतामध्ये फॅट डिपॉझिट होऊन फॅटी लिव्हर नावाचा आजार होतो, पित्ताशयाचे आजार म्हणजे गॉल ब्लॅडर स्टोन किंवा पित्ताशयामध्ये खडे होतात लठ्ठ लोकांना, सांधे दुखायला लागतात. साहजिकच आहे की जे गुडघे निसर्गाने सत्तर किलो वजनासाठी तयार केले आहेत त्याच्यावर जर शंभर किलो वजन टाकलं तर ते दुखणारच आहेत. श्वास घ्यायला त्रास होतो. काही लोक तर असे असतात की ज्यांना रात्री झोपेत त्यांचा श्वास बंद होऊ शकतो, खूप जास्त वजन असलेले लोक, त्याला आम्ही स्लीप ॲपनिया असं म्हणतो. मग या लोकांना व्हेंटिलेटर लावून झोपावं लागतं रात्री, कारण नाहीतर मग रात्रीच्या रात्रीच त्यांचा कारभार आटपू शकतो. काही कॅन्सर होतात लठ्ठपणामुळे. आणि ज्या महिलांना गर्भधारणा होत नाही त्या महिलांना त्यांचे गायनॅकॉलॉजिस्ट सांगतात की पहिल्यांदा तुम्ही वजन दहा किलो कमी करा आणि तुम्ही वजन कमी केलं की तुमची मासिक पाळी नियमित होईल आणि मासिक पाळी नियमित झाली की तुम्हाला गर्भधारणा होईल. त्यामुळे लठ्ठपणामुळे एवढ्या सगळ्या गोष्टी घडतात, म्हणून लठ्ठपणाची काळजी करणं आवश्यक आहे. लठ्ठपणाचे दोन प्रकार आम्ही सांगतो. तुम्हाला दोन चित्र दाखवले, एक आहे सफरचंद, दुसरा आहे नासपाती किंवा पेर. एक स एक लठ्ठपणाला आम्ही म्हणतो सेंट्रल ओबेसिटी किंवा सफरचंदासारखा लठ्ठपणा. म्हणजे काय, सफरचंद कसं असतं, मध्यभागी फुगीर आणि दोन्ही बाजूला, दोन्ही वरून आणि खालून बारीक, म्हणजे पोट पोट सुटलेलं पण वरचा भाग आणि कमरेखालचा भाग मात्र बारीक. दुसरं फळ दाखवलं नासपाती, त्याला म्हणायचं पेरिफेरल ओबेसिटी किंवा नासपातीसारखा लठ्ठपणा, म्हणजे पोट जास्त सुटलेलं नाही पण कमरेखालचा नितंबाचा भाग जो आहे तो मात्र मोठा आहे. म्हणजे सफरचंदासारखा लठ्ठपणा आणि नासपातीसारखा लठ्ठपणा. आता लठ्ठपणा तर कुठला पण वाईटच आहे, पण जर आम्ही तुम्हाला बळजबरी केली की एक घ्यावाच लागेल दोनपैकी, तर सफरचंदासारखा घेऊ नका, नासपातीसारखा घ्या, कारण नासपातीसारखा जरा बरा, त्याच्यात धोका थोडा कमी आहे, दगडापेक्षा वीट मऊ आपण म्हणतो. मग आता दुसरा गृहपाठ, घरी गेल्यानंतर आपल्याकडे मोठे वॉर्डरोब असतात, मोठाले आरसे असतात, नटून थटून लोक लग्नाला जातात, काही लोक व्याख्यानाला आले असतील. त्या आरशासमोर उभं राहायचं, पण असं नाही उभं राहायचं, असं उभं राहायचं. त्याने काय होईल, आपल्याला कळेल की आपण सफरचंद आहोत, नासपाती आहोत, काय आहोत नेमकं. नवरा बायकोने एकमेकाची चेष्टा करायला हरकत नाही की तू सफरचंद आहे, तू नासपाती आहे, कारण हे काय असं गंभीर आजार नाही आहे. मी जे सांगितलं ते तुम्ही कराल तर वर्ष दीड वर्षामध्ये जे काय असेल नासपाती सफरचंद ते फ्लॅट होणार आहे, लक्षात ठेवा. पण हे लक्षात घ्या, हा दुसरा गृहपाठ देखील घरी जाऊन करायचा.
आपण लठ्ठ का होतो? अनेक कारणं आहेत ज्याच्यामुळे आपण लठ्ठ होऊ शकतो. जसं जसं वय वाढतं तसं वजन वाढतं. लहान मुलांमध्ये आम्ही म्हणतो की जन्माच्या वेळेचं जेवढं वजन असेल तर पाच महिन्याच्या वेळेला दुप्पट व्हायला पाहिजे, एक वर्षाचं असताना तिप्पट व्हायला पाहिजे. म्हणजे वजन नाही वाढलं तर मुलाची वाढ चांगली नाही असं आम्ही समजतो. तर पुरुषांमध्ये बघितलं तर वयाची एकोणतीस ते चौतीस ही पाच वर्ष त्यांचं वजन जास्त वाढतं आणि महिलांमध्ये पंचेचाळीस ते एकोणपन्नास ही पाच वर्ष वजन वाढतं. पण या काळात त्यांचं मेनोपॉज किंवा रजोनिवृत्तीचा कालावधी असतो, त्यामुळे हार्मोनल डिस्टर्बन्स होऊन त्यांचं वजन वाढतं. महिलांमध्ये वजन वाढण्याची प्रवृत्ती पुरुषांपेक्षा जास्त असते. काही अनुवंशिक घटकांमुळे पण लठ्ठपणा येतो. आई लठ्ठ आहे, वडील लठ्ठ आहे, आजोबा लठ्ठ आहे, त्याच्यामुळे लठ्ठपणा येऊ शकतो. पण शंभर लठ्ठ लोकांचा जर आपण अभ्यास केला तर असं लक्षात येतं की यापैकी फक्त एक किंवा दोन माणसांना, व्यक्तींना हा लठ्ठपणा अनुवंशिक कारणांमुळे आलेला आहे, म्हणजे वारसा हक्काने मिळालेला आहे. बाकी अठ्ठ्याण्णव लोकांनी तो कमावलेला आहे. त्यामुळे लठ्ठपणासाठी अनुवंशिकतेला ब्लेम करायचं की कारण नाही. शारीरिक श्रमांचा अभाव, आपल्याला शारीरिक श्रम राहिलेलेच नाहीत. मी एक्क्याऐंशीला जेव्हा मेडिकल कॉलेजला ॲडमिशन घेतली तेव्हा माझ्या शंभरच्या वर्गामध्ये दोन विद्यार्थ्यांकडे स्कूटर होते आणि एका सरांकडे आमच्या मारुती एट हंड्रेड होती. आज आता लातूरच्या माझ्या कॉलेजमध्ये दीडशेची ॲडमिशन आहे. मला खात्री आहे की याच्यापैकी दोन तीन मुलं असे असतील की ज्यांच्याकडे कुठली पण टू व्हीलर नसेल. आता तर मला वाटतं बेळगावमध्ये आठवी नववीची मुलं स्कूटी वापरायला सुरुवात करत असतील, इकडे क्लास तिकडे क्लास. त्यामुळे सायकल बंद झाली, चालणं बंद झालेलं आहे. घरोघरी जे मशीन्स आले, मिक्सर आलं, ग्राइंडर आलं, वॉशिंग मशीन आलं, त्यामुळे कष्टाची कामं राहिली नाहीत. पण खाण्याच्या सवयी मात्र आहे तशाच राहिल्या. त्यामुळे खायचं मात्र व्यवस्थित पण काम मात्र कमी, त्यामुळे एनर्जी तुमच्याकडे साठवून राहते आणि वजन वाढतं. सामाजिक आर्थिक स्थिती, आपल्याकडे जास्त पैसे आले की आपला खर्च कशावर वाढतो? असे पदार्थ की ज्याच्यामध्ये साखर जास्त, तेल जास्त, तूप जास्त, असे पदार्थ खाणं म्हणजे श्रीमंतीचं लक्षण. गोडधोड खाणं, मिठाया खाणं आणि साहजिकच मग वजन वाढतं.